चांगला डाव मारला आणि पूर्ण डाव.
मल्लांची नावं घे जतीन.
चला विकी तरे चौधरी पाडा आणि निखिल तरे बांधवा दोन हजार आणि चषक.
भाऊ गोंधळे चला क्रीडा मंचावर चला, आपलं बक्षीस घ्या. क्रीडा रसिकांकडून भरभरून दाद.
जय वेले इकडे या, जय वेले या, आपण पण या. जय वेले, जय वेले दादा या, जय वेले.
मनोज चौधरी साहेब आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्या या मल्लाचा सन्मान करायचा आहे.
धन्यवाद दादा.
भाऊ गोंधळे फोटो घ्या.
फोटो मस्त वाटव का, जबरदस्त. स्टील बॉडी, मेहनतीची बॉडी, अंगाला लागलेली माती कसा सोना चमकतोय असा लांबून दिसतोय. नामी काफी आहे भाऊ.
भाऊ गोंधळे दिल खुश कर गया.
का केला एवढा आटास? याच्यासाठी केला होता तो आटास, याच्यासाठी केला होता. जबरदस्त.
नाही बरोबर, चांगलं आहे, मस्त आहे. हो. आणि डायरेक्ट तो ते प्रेक्षकांना पण बोलला, ते का माझ्या गावाला आहेत का बोलतो, घाबरला नाही असा, घा- घाबरला नाही तो असं.
हॅलो, swapnil patil के साथ अजित पाटील आज तक लाईव्ह. बघा कुस्ती बघा, बघा सुरेश सुरेश बघा बघा,
ओ गावले
जबरदस्त लाजवाब.
रॅलिंग मोडाल.
बघा कुठलीच कुस्ती अशी झालेली नाही, जबरदस्त कुस्ती. ही सुद्धा कुस्ती बघा, जबरदस्त कुस्ती.
मागच्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा पण नाही, तरी पण पहिला व्हायचं ना. मागच्या वर्षी जरा जास्त डर झाला.
याच्यानंतर फायनल मानाची गदा. कोण इच्छुक असेल ते लगेच सांगा. प्रतीक चौधरी सॉरी प्रतीक भंडारी चौधरी पाडा
अरे तुम्ही कडेला कुठे जाता एवढं आखाडा सोडून?
आणि विशाल पाटील. बघा पाचशे रुपये आपल्याला दात्याने दिले. आणखीन कोण दाता इच्छुक असेल फायनल साठी तर लगेच संपर्क साधा.
चला कुस्ती करा, कुस्ती करा.
फायनलची तीच असणार आहे. आणि बघूया ही निकाली लागली पाहिजे कुस्ती, पण जबरदस्त कुस्ती बघा. मला वाटते कुठलीच कुस्ती काही क्षणात संपलेली नाहीये, खूप वेळ लागतो. बघा जबरदस्त, बघा बघा बघा
आता ते परत रॅलिंग तोडायला जातील. त्यांचं त्यांचं डोळच रॅलिंग ते बरं रॅलिंग वर.
बघा जबरदस्त, बघा बघा कडक डाव मारला रॅलीमध्ये आणि घेऊन गेला रॅली जवळ. थोडं थोडं पहिल्यांदा थोडं साईडला फोन आला त्यांना अर्जंट मध्ये येत आहेत ते. बघा
जरा डाव दाखवा डाव, नुसत्या रॅलिंगकडे पळू नका.
चला बाहेर या, बाहेर या, ग्राउंडच्या बाहेर या. बघा बघा काय जबरदस्त. तयार राहा. निकाली कुस्ती पाहिजे.
पण नाही, चिखले गावचे ग्रामस्थ पण हुशार आहेत.
हम्म. हात टाक, हात टाक जरा खांद्यावर. बघा बघा कुस्ती बघा. बघा बघा साईडला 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 बघा बघा.
चारी बाजूची माती नील करायची असाच जणू काही चंग बांधलेला आहे. चला टायमिंग शेवटची दोन मिनिटं, शेवटची दोन मिनिटे.
बघा रफ अँड टफ सामना. निकाल येऊन शंभर टक्के निकाल येणार का वाटते लक्षात. नंतर मोठा झालो नंतर एक मी बोललो होतो चिखल्याला कुस्त्या फेमस.
तुम्ही सतत सतत रॅलिंगकडे गेल्यामुळे आमच्या बंटी भाऊंची सूचना आली, आखाडा वाढवा.
पोटामध्ये पोटामध्ये एक मेला बाबू होतेच. अगोदर रिझल्ट पण असतो पोरांचा, पोरांचा पण पोरांचा ना बापाचा पण. बाबू बाबू पोरा होतो का नापास होतोय ना. कुस्ती असल्यानंतर आपला कुस्तीपट्टू जिंकतो का हरतो. पोटामध्ये बाबू उचल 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 उचल
लाव जेसीबी.
एकच नारा आलो नो लाल जेसीबी
उचल.
त्या पास पाहिजे पाहिजे गरमी गरमी भाषा नाही ना. उचल उचल.
पंच निर्णय घ्या, चला बस पंच निर्णय घ्या.
कोण म्हणतो कोण जिंकल? नंदू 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 भाऊ एक मिनिट एक मिनिट.
नाही.